नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मंडळी, सध्या राज्यात पावसामुळे प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचे व सामान्य माणसांचे नुकसान झाले आहे. काही ठिकाणी लोकांच्या घरात पाणी शिरले व लोकांचे संसार हे उद्ध्वस्त झाले आणि सगळ्यात जास्त म्हणजे यावेळेस मराठवाड्याला पावसाचा खूप मोठा फटका बसलेला आहे. ही सर्व परिस्थिती आपण सर्वांनी बघितली, सोशल मीडियावरती असेल, टी व्हीवरती असेल, या सगळ्यांवरती बघितली. त्यात सरकारने पण थोडीशी मदत करण्याचे ठरविले. काही ठिकाणी पंचनामे सुरू आहेत व त्यात आपल्यासारखे सामान्य हात देखील लोकांच्या मदतीला धावले. आणि यात सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे श्री सिद्धिविनायक मंदिर न्यासाने सुद्धा एक मोठा निर्णय घेतला आहे आणि तो मोठा मोठा निर्णय म्हणजे अतिवृष्टी भागातील लोकांना त्यांनी दहा कोटी रुपयाचा निधी देण्याचे ठरविलेले आहे, अशी माहिती आपल्या समोर आली आहे. व ही माहिती न्यासाचे म्हणजे मंदिर न्यासाचे जे कोषाध्यक्ष आहेत पवन त्रिपाठी सर यांनी ही माहिती दिलेली आहे. तर हा सर्व निधी दहा कोटींचा मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये वर्ग केला जाणार असल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. आणि हे सर्व शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले आहे हे सगळं बघून राज्य सरकारने केंद्र सरकारकडे सुद्धा मदतीची धाव घेतली आहे. आता बघूया की केंद्र सरकार राज्य सरकारला किती मदत करते व शेतकऱ्यांना ती कधी पोहोचते, याकडे सर्वांचे लक्ष असणार आहेत. तर व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा जास्तीत जास्त करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.